आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. हिंगोली जिल्ह्यातील मध्यभागी असलेल्या प्राचीन असा जलेश्वर तलाव अत्यंत सुंदर असलेल्या या तलावाचं प्राचीन वैभव आहे. निजाम राजवटीत जलेश्वर तलाव परिसरात पहारा होता. असं म्हटलं जातं की जलेश्वर तलावाच्या पाण्यात तांदूळ शिजवले जात होते. एवढं स्वच्छ पाणी जलेश्वर तलावाचं होतं. पण मागील काही वर्षापासून अतिक्रमण व जवळपास असलेलं सांडपाणी तळ्यात जात असल्यामुळे तलाव हे विद्रूप झाले होते. पण हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी जलेश्वर तलाव सौंदर्यकरणाचा विडा उचलला. याचाच एक भाग म्हणून जलेश्वर तलाव परिसरातले अतिक्रमण काढण्यात आले. जलेश्वर तलाव सौंदर्यीकरण करण्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी शासनाकडून खेचून आणला आणि जलेश्वर तलाव सौंदर्यीकरणाचं काम सुरू करण्यात आले. आमदार मुटकुळे यांची महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट असलेल्या जलेश्वर तलाव सौंदर्यीकरणचं काम सुरू झाले. विशेष म्हणजे आमदार तानाजी मुटकुळे हे वारंवार जलेश्वर तलाव सौंदर्यीकरणची पाहणी करतात. गुत्तेदाराला कोट्यवधी रुपयांचा निधी ह्या सौंदर्यीकरणासाठी देण्यात आला. एवढा असून सुद्धा जलेश्वर तलावाचं काम निकृष्ट असल्याचा प्रकार समोर आलाय. जलेश्वर तलाव सौंदर्यीकरणाचा एक भाग म्हणजे पिचिंग करण्यात आलं. मात्र अजून काम चालू असताना पहिल्याच पावसात अनेक ठिकाणी हे पिचिंगचं काम ढासळलं. आता पावसाळा अजून संपलेला नसतानाही हे काम उघडं पडल्यास अशाच प्रकारे समोर आलं. जर असंच कामं होत राहिली तर हे सौंदर्यीकरण होणार की विद्रुपीकरण होणार याबाबत चर्चा होत आहे. यापूर्वी सुद्धा जलेश्वर तलावाचं सौंदर्यीकरण रोख करण्यासाठी लाखो रुपयांचा खर्च करण्यात आला. मात्र त्यावेळी सुद्धा योग्य काम न झाल्यामुळं परत एकदा जलेश्वर तलावासाठी कोट्यवधी रुपये खर्च करण्यात येत आहेत. विकास कामासाठी हा जनतेच्या खिशातील पैसा वापरला जातो. जनतेचा पैसा जर असाच वाया गेला तर विकास कसा होईल? या प्रकरणी आता चौकशी करून दोषी आढळणाऱ्यांवर कारवाई करावी हीच सामान्यांकडून मागणी होत आहे. नाहीतर दुसऱ्या वेळेस जलेश्वर तलावाचे काम हे योग्य होणार नाही आणि पुन्हा एकदा कोट्यवधी रुपयांचा खर्च हा वाया जाणार. सध्याचे दुरुस्तीचे काम सुरू असल्याचं बोललं जात असलं तरी काही महिन्यांनी हे काम परत ढासळू शकते याची शक्यता नाकारता येत नाही.